माझी विनंती आहे अनुराधाताई इंगवले यांना की आपण मंचाजवळ यायचं आहे. या सुंदर अशा कार्यक्रमाचं हे जे नियोजन आहे, जे सौजन्य आहे ते आहे सौ अनुराधाताई इंगवले यांचं. एकदा जरा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे की भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलेला आपण इथे बक्षीस देणार आहोत. पण माझी अशी इच्छा आहे की आज सगळ्यांचं लक्ष फक्त त्या एका बक्षिसावर नव्हे तर प्रथम क्रमांकाच्या पैठणीवर असावं आणि असं तगडं कॉम्पिटिशन इकडे झालं पाहिजे. नारळ फोडून या कार्यक्रमाचं उद्घाटन करत आहोत. जरा सगळ्यांनी माझ्यासोबत म्हणायचं आहे, गणपती बाप्पा. तर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की बाबा आज मी एकदम सुंदर दिसतेय, छान दिसतेय, त्यांनी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. अरे वा, एवढे टेन्शन मध्ये का? हा खूप सोपा गेम आहे, फक्त उड्या मारायच्या जे आपण दिवसभर करत असतो. नाव उषा.
उषा पवार.
तर उषाताई, एक छानशा उखाण्याने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. एक छानसा उखाणा होऊन जाऊ दे.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फांच्या राशी, भीमरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे वा, चला आपण सुरुवात करूया. तळ्यात. हा, शाबाश. नाही, थांबा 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 निर्मला काकू थांबा जरा, त्यांना त्यांना समजू दे तरी काय चाललंय ते. आणि काकू ते ते असं असं नाही करायचं, ठीक आहे? आता अशी उडी मारायची एकदम दोन्ही पायांनी. मारणार माझ्यासोबत? चला, व्हेरी गुड, क्या बात आहे. काकूंसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अच्छा, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही तुमच्या अहोंना काय म्हणून हाक मारता? अहोच म्हणता? आहेत का तुमचे अहो इथे? आणि ए थांबा थांबा, दाखवू नका जरा, प्रेमाने जसं घरी आवाज देतात तसं जरा होऊन जाऊ दे. अहो, अगं बाई कुठे आहेत? लाजले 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 अगदी दादा. मळ्यात. हो हो, क्या बात आहे. इकडची टीम जरा स्ट्रॉंग दिसते, मग मला असं खेळावं असं वाटतंय यांच्यासोबत. चला मी पण जरा खेळते तुमच्यासोबत, चालेल ना? पक्का? हा चला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. माझ्याकडे नका बघू, प्रेमात पड. चला इकडे या. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
आता मग कंट्रोल करा, माईकवर हसायचंय तुम्हाला. थांबा, गेम सुरू नाही झालाय अजून. चला.
विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणीचा. हा खेळ रंगला.
क्या बात आहे, खूप छान. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. पंचेचाळीस एक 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 माईकवर.
छोड़ के
क्या बात है, अजून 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 थोडा स्वॅग असू दे. ओहो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे काकूंसाठी. क्या बात है, याला म्हणतात fashion walk in desi style. क्या बात है, क्या बात है, मस्त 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 मस्त.
गुलाबी साडी आणि लाल लाल.
म्युझिक. ओहो, ताई ठरवून आल्यात मी जाणारच पुढच्या राऊंड मध्ये. क्या बात है, क्या बात है. आता बघितली एनर्जी बघितली? अरे मला नका दाखवू. एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्या माझ्यावरच चढाई करायला लागल्या. हो, हो, क्या बात है. हो, हो. ताई ताई, मी नेते मी नेते तुम्हाला पुढच्या राऊंड मध्ये. थांबा थांबा थांबा. हा, तुम्ही नाचा, तुम्ही नाचा अजून. जरा काकूंसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अजून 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 थोडं मांडीवर नका बसू एकमेकांच्या. धावा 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 अजून. अरे रे रे रे, बघितलं की तीन महिला बाद झाल्या होत्या, पण तरी सुद्धा त्यांना पुन्हा खेळण्याची संधी मिळणार आहे. त्याच्यामुळे थांबायचंय. शेवटच्या सेमी फायनल राऊंड पर्यंत सुद्धा तुम्हाला आम्ही खेळामध्ये घेऊ शकतो. हात वर. खुर्ची मिळणार नाही, टेन्शन नका घेऊ, हात वर करा. अरे बापरे, या बसल्या होत्या काकू, बसल्या होत्या. ऐक ऐक, काकू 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 इकडे, अहो इकडे इकडे इकडे. हा ठीक आहे, आपण आपण ऐक, टेन्शन नका घेऊ, आपण तुम्हाला अजून एक राऊंड मध्ये चान्स देऊया. ठीक आहे, टेन्शन नका घेऊ. तुम्ही कुठे चाललात? माझ्याकडे येताय? या इकडे. कोण यायचं?
फोडलंय आणि पटापट ती सीमारेषा पार केली आणि टीमला विजेता केलं. Thank you team golden team.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. पण इथे अजून एक गोष्ट आहे जी मला सगळ्यांच्या लक्षात आणायची आहे. बघा कसं असतं ना की प्रत्येकाचा आपला आपला एक स्पीड असतो, आपली एक ताकद असते, आपली एक पॉवर असते, एक एनर्जी असते, बरोबर? आता व्हाईट टीम पण काही जणी खूप फास्ट धावल्या, ठीक आहे, काही जणी होत्या ज्यांचा स्पीड थोडासा कमी झाला, ज्यांना फुगा फोडायला थोडासा वेळ लागला. पण मला एक गोष्ट मात्र इथे खूप आवडली की त्यांच्यावर न चिडता टीमने त्यांना सपोर्ट केलं, चिअर केलं की लवकर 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 कर, आणि हा सपोर्ट खूप गरजेचा आहे. तर व्हाईट बलूनवाल्या टीमसाठी सुद्धा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण हरल्यानंतर सुद्धा त्यांचं असं काय नाही बघा तुझ्यामुळे मी आउट झाले, नाही, आपण आउट झालोय ही रिस्पॉन्सिबिलिटी, ही जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सर्व महिलांसाठी. अरे बापरे, एवढी शांतता, अरे टेन्शन नका घेऊ, पैठणीचा खेळ चाललाय, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सगळ्यात बेस्ट असणार आहे त्यांना डबल बक्षीस.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली. चटईला टा- टाचणी टोचली, चटईला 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 टाचणी टोचली.
मी आधीच सांगितलं होतं बघू नका माझ्याकडे, प्रेमात पडाल. चला या पुढे या. अरे मीच म्हणजे काय, तुम्हीच आहे. मानाच्या पैठणीचा राऊंड आहे, बघूया. ठरलेले आहेत. प्रथम क्रमांक मानाच्या पैठणीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
एंटरटेन केलं त्या निवेदिका मयुरी परब यांचा आपल्या ज्ञानेश्वर सामाजिक सेवा संस्था मुंबई यांच्यातर्फे खूप खूप धन्यवाद, आभार. मंडळी टाळ्या वाजवून यांचं एकदा हार्दिक अभिनंदन करायला पाहिजे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री. आणि आता मानाची पैठणी दोन नंबरचा पॉईंट.